अडवांटा PAC 741 मका लागवड नियोजन. जनावरांना पौष्टिक आहार व जास्त मका उत्पादन मिळण्यासाठी अडवांटा कंपनीचे PAC 741 हे मका वाण उपलब्ध आहे. चांगली गुणवत्ता, गोडीचे प्रमाण जास्त, काढणीपर्यंत हिरवीगार राहण्याची क्षमता, जास्त मका उत्पादन आणि पौष्टिकपणा यामुळे शेतकऱ्यांमध्ये PAC 741 मका वाण लागवडीकडे कल वाढत आहे. अडवांटा PAC 741 मका ही जात रोग व कीटकाप्रती सहनशील म्हणून ओळखली जाते. एक समान कणसे, वजनदार नारंगी रंगाचे दाणे, एकरी 40 क्विंटलपेक्षा जास्त उत्पादन हे अडवांटा PAC 741 मका वाणांबद्दल वैशिष्ट्य आहे. या व्हिडिओमध्ये अडवांटा PAC 741 मका वाण लागवडीबद्दल पुढील संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जमीन, पेरणीपूर्व मशागत, बियाणे व पेरणी, खतांचे नियोजन, तण नियोजन, कीड नियंत्रण, कापणीचे नियोजन, उत्पादन. जमीन. अडवांटा PAC 741 मका हा कोणत्याही प्रकारच्या जमिनीवर घेऊ शकता. जमीन ही पाणी निचरा होणारी असावी आणि जास्त पाणी धरून ठेवणारी असावी. मातीचा pH 6.5 ते 7 असायला पाहिजे. पेरणीपूर्व मशागत. नांगरणी करून 1.5 ते 2 फुटांनी सरी सोडावी. सरीमध्ये दिलेल्या शिफारशीप्रमाणे खते, कीटकनाशक सरीमध्ये टाकावीत व त्यानंतर पाणी सोडावे. वापस आल्यानंतर बियाणे सरीच्या पाण्याच्या खुणा पुरेशी ओल असलेल्या ठिकाणी दोन्ही बाजूस 6 इंचावर टोकणी करून लगेच हलके पाणी देणे आवश्यक आहे. टोकणी. दोन बियाणे मधील अंतर 6 इंच व दोन ओळीतील अंतर कमीत कमी 1.5 ते 2 फूट असावे. टोकणीसाठी एकरी 8 ते 10 किलो बियाणे वापरावे. बियाणे जास्त खोल जाऊ नये यासाठी बियाणे अंगठ्याने दाबून त्यावर माती सारावी. टोकणी नंतर लगेच हलके पाणी देणे आवश्यक आहे. पेरणी. पेरणी जमिनीत पुरेशी ओल असतानाच करावी. पेरणी करण्यासाठी 8 ते 10 किलो प्रति एकर बियाणे वापरावे. बियाणे 4 सेंटीमीटरपेक्षा खोल जाणार नाही याची दक्षता घ्यावी. बियाणे किमान 6 इंचावर एक बी पडणे आवश्यक आहे. खतांचे नियोजन. माती परीक्षणानुसार आवश्यक असलेल्या खतांचे नियोजन करावे. साधारणतः अडवांटा PAC 741 मका वाण लागवडीसाठी एकरी खत प्रमाण पुढील प्रकारे आहे. नत्र 30 किलो अधिक सिंगल सुपर फॉस्फेट 50 किलो अधिक झिंक सल्फेट 15 किलो किंवा 10 26 26 50 किलो अधिक युरिया 15 किलो अधिक कीटकनाशक रिजेंट किंवा फर्टेरा 8 किलो प्रति एकर प्रमाणात द्यावे. दर 21 दिवसांनी 15 किलो युरिया पिकाला द्यावा किंवा नानो युरिया 40 ते 50 मिली अधिक 19 19 19 विद्राव्य खत 100 ग्रॅम अधिक सूक्ष्म अन्नद्रव्य 30 मिली प्रति पंप मिसळून समप्रमाणात फवारणी केल्यास उत्तम उत्पादन मिळते. 60 दिवसानंतर पोटॅशयुक्त खते दिल्यास मका कणसे भरण्यास मदत होईल व उत्पन्नात चांगली वाढ होते. तण नियोजन. उगवणीपूर्वीचे तणनाशक पेरणीनंतर 48 तासाच्या आत ॲट्राझिन 3 ग्राम प्रति लिटर पाण्यात मिसळून वापरावे. तण 3 ते 4 पानाच्या अवस्थेत असल्यावर टॉम्प्रमझोन 33.6% SC हा केमिकल घटक असलेल्या निवडक तणनाशकाचा वापर केल्यास उत्तम तण नियंत्रण प्रदान करते.
कीड नियंत्रण. सर्वसाधारणपणे खोडमाशी व खोडकिडीचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी लागवडीनंतर 7 ते 10 दिवसानंतर सकाळी लवकर किंवा सायंकाळी Emamectin benzoate 10 ग्रॅम अधिक क्लोरोपायरिफॉस 25 मिली प्रति पंप किंवा क्लोरिफेरोफोस 50% व सायपरमेथिन 5% 30 मिली अधिक चिलेटेड झिंक 30 मिली प्रति पंप घेऊन फवारणी करावी. दुसरी फवारणी लागवडीनंतर 20 ते 23 दिवसांनी क्लोरँट्रानिलिप्रोल 8 मिली अधिक चिलेटेड झिंक 30 मिली प्रति पंप घेऊन करावी. मका अडवांटा PAC 741 मध्ये पूर्ण ताटामध्ये प्रोटीन व गोडीचे प्रमाण हे पिकाची फुलोऱ्याच्या काळात अधिक असते. कापणीचे नियोजन. खरीप हंगामात 115 ते 120 दिवसात कणसे परिपक्व झाल्यावर करावी. रबी हंगामात 135 ते 140 दिवसात कणसे परिपक्व झाल्यावर करावी. उत्पादन. एक समान कणसे भरत असल्यामुळे 35 ते 40 क्विंटल प्रति एकर उत्पादन मिळते. योग्य नियोजन केल्यास 40 क्विंटल प्रति एकरपेक्षा जास्त उत्पादन येऊ शकेल. तसेच जास्त काळ हिरव्यागार राहण्याची क्षमता असल्यामुळे PAC 741 मका मुरघास तयार करण्यास उत्तम वाण आहे. आम्ही दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व आपण ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. Thank you.